आता देशामध्ये दोन कायदे झालेत अशा पद्धतीचं परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. या भाजपचे काछडिया नावाचे खासदार ज्यांना हायकोर्टाने तीन वर्षाची सजा सुनावली होती, पण त्याच त्यांचं ते सदस्यत्व त्या काळात रद्द नाही करण्यात आलं. त्यांना सुप्रीम कोर्टात जाण्याची परवानगी दिली, मग सुप्रीम कोर्टाने त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला आणि त्याच्यामुळे त्यांची खासदारकी वाचली. त्याचप्रमाणे विक्रम सैनी नावाचे मुझफ्फरनगरचे त्यांचे आमदार आहेत बी जे पीचे, त्यांच्यावरही कारवाई केली नाही, त्यांच्यावरही पाच वर्षाची सजा सुनावलेली आहे. अखेरी सुनील केदारच्या प्रकरणामध्ये त्यांना खालच्या कोर्टाने या ठिकाणी पाच वर्ष सजा सुनावलेली आहे, तर त्यांना आता अपीलमध्ये जाण्याची संधी आहे. जसं या लोकांना अपीलमध्ये जाण्याची बी जे पीच्या खासदारांनी आमदारांना संधी दिली आहे, त्यांचं सदस्यत्व दूर रद्द करण्याच्या मागे ते लागले नाही. आज रविवार आहे, आज रविवारी एवढी काय घाई झाली होती भाजपला? पण हे जे देशात भाजपमध्ये असेल तर ते गुजरातच्या वॉशिंग मशीनमध्ये धुतले जातात अशा पद्धतीचं त्यांचेच खासदार आमदार चर्चा करतात आणि मीडियाला सांगतात. ही जी काही प्रथा महाराष्ट्रात आणि देशात सुरू झालेली आहे ही काही जास्त दिवसाची नाही. सत्तेची ज्याप्रमाणे गैरवापर करण्याची जी प्रथा बी जे पीने सुरू केलेली आहे त्याचा हा प्रकार आहे. ठीक आहे, आम्ही कायदेशीर लढाई आहे, कायदेशीर लढाई सुनील केदार लढतील आणि आम्हाला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.
भाऊ, शिंदे गट
तर ते कारण की ते वॉशिंग मशीनमध्ये धुतले गेलेले आहेत ना, शिंदे गटातले लोक, अजित गटातली लोक, त्यामुळे त्यांनी कोणालाही काही केलं, बंदुकीच्या गोळ्या घातल्यात मुंबई शहरामध्ये, हवेमध्ये फायरिंग केली तरी ते वॉशिंग मशीनमध्ये धुतलेलं आहे. त्यांच्यासाठी सगळं मोकळीक आहे. महाराष्ट्रामध्ये आज अराजकता भाजप सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे. त्याचाच परिणाम आहे की अधिकाऱ्यांना सत्ता पक्षातले आमदार मंत्री ज्या पद्धतीनं धमकवतात हे चित्र रोज पाहायला मिळतं.
भाऊ, वंचित महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होणार असल्याची चर्चा आहे आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा ठरला असे प्रकारची एक चर्चा व्हायला सुरुवात झाली. त्यामध्ये उद्धव ठाकरे गटाला वीस, शरद पवार राष्ट्रवादीला दहा, काँग्रेसला सोळा, वंचितला दोन अशा प्रकारचा लोकसभेचा फॉर्म्युला ठरल्याचं तुमच्याकडे काही माहिती आहे?
नाही, अजून काही मला त्याची माहिती नाही. आम्ही मग कालच तुम्हाला सांगितले एकोणतीस तारखेला आमची मीटिंग आहे दिल्लीमध्ये, त्यामध्ये या सगळ्या विषयावरची चर्चा होणार.